अतिशय सुंदर आणि पारदर्शक असं मैदान आज सकाळपासून संपन्न झालं. पुरंदर तालुक्याचे भाग्यविधाते नामदार विजय बापू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले भव्य आणि दिव्य असं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान. आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाले. आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ सेहेचाळीस फेरे झाले, सेमी फायनलचे सात फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा आता पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी मी जाहीर करतोय. आजच्या या नामदार केसरी मैदानामध्ये सातव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी पैलवान सार्थक बाबाराजे जगताप सासवड या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सार्थक बाबाराजे जगताप यांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पळाला साहिल इमानशेठ फुलोरे, महान भारत केसरीचा थार गाडीचा किताबाचा मानकरी ठरलेला हरण्या आणि त्याच्या जोडीला पळाला सानवी किरण शेठ भांडवलकर, सासवडकरांची आन बान शान सोन्या. सुंदर अशी गाडी सातव्या क्रमांकासाठी पात्र केली सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी.
आजच्या या नामदार केसरी मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी नील गणेश जगताप पंधरे या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नील गणेश शेठ जगताप पंधरेकरांच्या नावावरती गाडी पळाली. गणेश शेठ जगताप पंधरेकरांचा रायबा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला भगवान शेठ गुराव कर्जत, दैवत शेठ गोयकर लोणंद यांचा टेस्टर पळाला. सुंदर अशी सहाव्या क्रमांकासाठी गाडी पात्र केली प्रमोद ड्रायव्हर वारुंजीकरांनी. त्या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या नामदार केसरी मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न पैलवान अमित दादा कुटवा या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओम साईराम प्रसन्न अमित शेठ कुटवाड उमरेकरांचा रामा शेठ आणि त्याच्या जोडीला पळाला दादा ड्रायव्हर नाशिककरांचा युवराज. सुंदर अशी गाडी आणली अतुल ड्रायव्हर हुकुम आनवडीकरांनी. त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या नामदार केसरी मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेकर वडकी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्रीनाथ प्रसन्न बापूशेठ आंबेकर, अविनाश अण्णा मोडा, बापूसो शेवाळे, तानाजी मोडा आणि सुजित भोसले यांची नवीन खरेदी पाहिली माऊली आणि त्याच्या जोडीला पळाला वीर राजेगृह सिन्नर पैलवान अर्जुन कोतवा यांचा हरण्या पळाला आणि सुंदर अशी गाडी चतुर्थ क्रमांकासाठी मानकरी ठरवली. मोरगावकरांचं नाव या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात केलं असं हनु ड्रायव्हर मोरगावकर.
आजच्या नामदार केसरी मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूशेठ भाडळे उमेश शेठ अल्पळे फुरसुंगी या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली भैरवनाथ प्रसन्न बापूशेठ भाडळे, उमेश ढरपळे आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा सरपंच आणि त्याच्या जोडीला पळाला ज्योतिर्लिंग प्रसन्न सोनूशेठ भोपतराव कडा, मुंबई एक्सप्रेस राजा सातशे सत्याहत्तर. सुंदर अशी तृतीय क्रमांकासाठी गाडी फायनलसाठी पात्र केली विशाल ड्रायव्हर येवलीवाडीकरांनी.
आजच्या नामदार केसरी मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे निंबू या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली आई तुळजा आणि प्रसन्न सृष्टीप्रिया गौतम शहाजीराव काकडे निंबो यांची नवीन खरेदी मॅगी आणि त्याच्या जोडीला पळाला शिवाजी पाटील पडलेगाव, शौर्य दैवत गोळेकर लोणंद यांचा फाजीलराव. सुंदर अशी गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली पाटील ड्रायव्हर तामखाडाकरांनी.
त्याचबरोबर आजच्या नामदार केसरी मैदानामध्ये रोख रक्कम एक लाख एकवीस हजार रुपये एक कुट्टी म्हशी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरती झालेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसेठ भाडळे उमेश सेठ हरपळे फुरसुंगी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली भैरवनाथ प्रसन्न बापूशेठ भाडळे, उमेश ढरपळे आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू आणि त्याच्या जोडीला पळाला कृष्णा सचिन गोडांबे, राहुल शेठ काटे यांचं बागड पळालं आणि सुंदर अशी प्रथम क्रमांकासाठी गाडी एक नंबरसाठी मानकरी ठरली अच्युत ड्रायव्हर रेठरे धरणकरांनी. ते आजच्या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरली. विजेत्या सर्व गाडी मालकांचा, चाहत्यांचा, प्रेक्षकांचा या ठिकाणी समस्त आयोजक त्याचबरोबर विजय बापू शिवतारे युवा मंच यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक असा आभार आहे.